आणि आता सगळे टेन्शनमध्ये आहेत की देवांश कुठे गेलाय, कोणी किडनॅप केलंय, काहीच आयडिया नाही आहे.
काही ज्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यामधून नाव खराब होऊ शकतं, त्यासाठी सईने थोडासा लुक चेंज केला आहे.
कुठे बाहेर आम्हाला प्रेक्षक कधी भेटले तर ते पण सांगतात खरंच त्यांना मालिका खूप आवडते आणि सई देवांश म्हणूनच हाक मारतात.
तुला लाईफमध्ये ज्या ज्या गोष्टी करायच्या त्या सगळ्या पूर्ण करायचा प्रयत्न करेल ॲज अ संता म्हणून.
जर कदाचित हे नसतं घडलं तर मी खूप कम्फर्टेबल पण झालो असतो आणि मला मज्जा यायला लागली असती आणि मग पुढे काही मोठं चॅलेंज आलं असतं तर मला त्रास झाला असता ते हासल करायला.
तो 2024ने मला नवीन माणसं दिली, फ्रेंड्स दिले, बऱ्याच गोष्टींची जाणीव करून दिली.
हॅलो, हाय, नमस्कार. मी संचित चौधरी म्हणजेच तुझी माझी जमली जोडी या मालिकेतला देवांश.
आणि मी ASMITA DESHMUKH म्हणजेच तुझी माझी जमली जोडीमधील सई माने.
लाईक ॲज you know, आत्ता फारच कमाल ड्रामा सुरू आहे मालिकेत. रिसेंटलीच देवांश आणि सई खूप लोकांशी भांडून आणि वेगवेगळ्या प्रसंगांना तोंड देऊन ते शेवटी डेटवर गेले आहेत एकत्र दोघं आणि फारच कमाल डेट झाली त्यांची. खूप छान प्रपोज केलं देवांशने, खूप छान डान्स केला आणि सरप्राईज डेट होती, त्याच्यामुळे जसं ठरवलं होतं देवांशने बऱ्यापैकी ते सगळं घडलं. पण आत्ता जरा विषय गंभीर झाला आहे, देवांशचं किडनॅप झालं आहे आणि आता सगळे टेन्शनमध्ये आहेत की देवांश कुठे गेलं आहे, कोणी किडनॅप केलं आहे, काहीच आयडिया नाही आहे. सो त्याच संदर्भात कदाचित हे काहीतरी असं मला वाटतंय. आणि मी पण आजच सईला असं बघतोय, मित्र ओळखलंच नव्हतं आज सेटवर आल्या आल्या कोण आहे म्हणलं, मुलगी हिरोईन रिप्लेस झाली आहे का वगैरे असं वगैरे वाटलं मला, पण असं काही नव्हतं. सो सई सांगेलच तिच्या या लुक बाबतीत. सो या संदर्भात काहीतरी आहे, काय सांगशील?
जसं आता देवांशने सांगितलं की खूप सारे सरप्राईजेस दिल्यानंतर अचानक देवांशच गायब होतो आणि हे सगळ्यात मोठं सरप्राईज आहे की बापरे गेला कुठे देवांश. आता देवांशला शोधण्यासाठी तिचे प्रयत्न चालू आहेत. मग आता त्या प्रयत्नांमधला हा एक प्रयत्न आहे की ती देवांशला शोधण्यासाठी हा एक प्रयत्न करून बघते की थोडासा लुक चेंज केला आहे तिचा, जेणेकरून लोकांना कळू नये की ती काय करते, कुठल्या हेतूने हे सगळं करते. सई माने म्हणून आता सध्या तिचं हे वर्क चालू आहे, कारण आता लग्न झाल्यापासून ती सई देवांश जहागीरदार आहे. तिला तिचं नाव जपायचं आहे, तिच्या नवऱ्याचं नाव जपायचं आहे, जहागीरदार घराण्याचं नाव जपायचं आहे. सो त्यासाठी बेसिकली आता काही ज्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यामधून नाव खराब होऊ शकतं, त्यासाठी सईने थोडासा लुक चेंज केला आहे. त्याच्या मागचं रिझनही चांगलं आहे, कारण तिला देवांशला शोधायचं आहे म्हणून ती हे सगळं करते. आणि ते का करते त्याच्या मागचे रिझन्स काय आहेत हे तुम्हाला टेलिकास्टच्या वेळेसच कळेल, ते आत्ता नाही सांगणार.
छानच वाटतंय ऑफकोर्स. सन लाईक सनला लॉन्च होऊन I guess आता एक 3 वर्ष वगैरे झाली असतील, पण या 3 वर्षात प्रेक्षक सनच्या सगळ्याच मालिकांवर जितकं प्रेम देतात आणि जितकं कौतुक करतायत ते अप्रिशिएट करण्यासारखं आहे.
कारण फारच कमी वेळात खूप चांगला पल्ला गाठला त्यांनी. आणि पर्सनली आमच्या मालिकेबाबतीत बोलायला गेलं स्पेसिफिकली तर छानच वाटतंय. ऑफकोर्स आमच्या जोडीला खूप प्रेम मिळतंय, लोकांना आवडत आहेत सई आणि देवांश एकत्र, त्यांचे नोकझोकवाले सीन, त्यांचे रोमॅन्टिक सीन, आणि लोकांना बघायचं आहे आम्हा दोघांना एकत्र ऑन स्क्रीन. सो ऑफकोर्स छान वाटतं. यूट्यूबला, इंस्टाग्रामला, फेसबुकला सगळीकडे आम्ही कॉमेंट्स बघतो किंवा रँडम कधी इव्हेंटला किंवा कुठे बाहेर आम्हाला प्रेक्षक कधी भेटले तर ते पण सांगतात की खरंच त्यांना मालिका खूप आवडते आणि सई देवांश म्हणूनच हाक मारतात. सो हे खरंच खूप छान वाटतं की एवढ्या कमी वेळात त्यांना म्हणजे आता जस्ट फॉर अन एक्झाम्पल सईने याच्या आधी पण काहीतरी काम केलं आहे, म्हणजे अस्मिताने किंवा मी पण. सो त्या टाईम ऑफ पिरियडसाठी ऑडियन्स आपल्याला त्या त्या कॅरेक्टरच्या नावाने हाक मारत असतं. सो छान वाटतं की याच्या आधीचं कॅरेक्टर इतकं फेमस होतं अस्मिताचं आणि लोकांना इतकं माहिती होती, पण स्टील आज इतक्या कमी वेळात या कॅरेक्टरने त्या कॅरेक्टर ओव्हरपॉवर केलं आणि लोक आज तिला सई म्हणून हाक मारतात किंवा सई म्हणून तिची एक इमेज त्यांच्या डोक्यात क्रिएट झाली आहे. सो ते तिचं आणि ऑडियन्सचं सगळ्यांचंच कौतुकच आहे की इतक्या वेळात ते लोक इन्व्हॉल्व्ह होतात.
बेसिकली सई देवांश म्हणून जास्त लोक ओळखतात की अरे सई आहे तर देवांश कुठे आहे, म्हणजे ॲज अ कपल की हां हां तसं आहे.
हां, म्हणजे ते मी दोघांबाबतीत बोललो ऑफकोर्स. हां, जस्ट एक्झाम्पल.
हे खरं आहे की कॅरेक्टर ओव्हरपॉवर करणं किंवा बऱ्याचदा आता आम्ही परवाच रस्त्यावर शूट करत होतो रोडवर, तर तिथे माझे सीन चालू असताना एक दोघं तिघांनी की अरे तुम्ही तुझी माझी जमली जोडीमधील आहेत ना, मग सई तू इथे तर देवांश कुठे आहे, आम्हाला देवांशला पण बघायचं आहे, त्याच्यासोबत फोटोज वगैरे काढायचे आहेत. तर बेसिकली फक्त सई किंवा फक्त देवांश नाही, तर जेव्हा सई आणि देवांश मिळून जेव्हा एकत्र असतात किंवा त्यांचे सीन होतात ते लोकांना, प्रेक्षकांना खूप बघायला आवडतं.
आवडतं. सिक्रेट सांता म्हणून मला जर सईला काही द्यावं असं वाटलं तर लाईक I know तिचे लाईक्स डिसलाईक्स, तिला काय आवडेल मी तिला दिलेलं, पण सिक्रेट सांता म्हणून <laughs> आत्ता ना ती शी वॉन्टेड टू मूव्ह. ती आत्ता जिथे राहते ना तिला ते घर चेंज करायचं आहे आत्ता रिसेंटली. सो सिक्रेट सांता म्हणून मी एक करू शकतो की तिच्यासाठी एक चांगला नवीन कोरा 1 BHK रेंटनी <laughs> विकत नाही, अवेलेबल करून देऊ शकतो की एक सिक्रेट सांता म्हणून, कारण तिचा तो हसल सुरू आहे, तिला हवा तसा फ्लॅट मिळत नाही आहे हवा तशा एरियात. सो जर असं काही असतं तर मी नक्कीच असं काहीतरी अरेंज करून ठेवलं असतं आणि तिला डिरेक्टली चावी दिली असती, जा उद्यापासून मूव्ह हो, तुझा सॉक्समध्ये चावी असते तिच्या. सो या मस्ट बी असं काहीतरी केलं असतं.
तर तू अस्मिता म्हणून सांगितलं.
अरे हो, सॉरी, मी अस्मिता म्हणून सांगितलं, आपल्याला सई म्हणून सांगितलं.
<laughs> ओके, तर मग आता काय देवांश म्हणून सांगू की संचित म्हणून सांगू? संचित म्हणून सांगतात.
संचित म्हणून सांगा. है ना?
दोन्ही सांगा.
<laughs> तर बेसिकली सिक्रेट सांता म्हणून मलाही त्याच्या बऱ्याच गोष्टी माहिती की त्याला काय हवं आहे.
हा हा,
तर सिक्रेट सांतामधली एक गोष्ट सांगेल की त्याला ना नवीन नवीन वेगवेगळे असे चॅलेंजिंग कॅरेक्टर्स करायला खूप आवडतात. सो हां, असं त्याचं आवडत, हां, येत नाही असं त्याचं म्हणणं आहे.
येत नाही माझ्या वाट्याला, पण आवडत.
सो मी नक्कीच विश करेल आणि होपफुली मी जर संत असते आणि असेल तर त्याच्या त्या सगळ्याच विश कंप्लीट करण्याचा प्रयत्न करेल की तुला लाईफमध्ये ज्या ज्या गोष्टी करायच्या त्या सगळ्या पूर्ण करायचा प्रयत्न करेल ॲज अ संता म्हणून. 2024 मध्ये मला खरं तर आपण नेहमीच म्हणतो की प्रत्येकाला शिकायला मिळतंच, तर ऑफकोर्स मलाही खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या. जसं की सिरियलमध्ये असेल, सिरियल चालू असताना किंवा बाहेर असताना छोट्या छोट्या गोष्टींमधून माणूस शिकत जातो. तो 2024ने मला नवीन माणसं दिली, फ्रेंड्स दिले, बऱ्याच गोष्टींची जाणीव करून दिली. सो मला असं वाटतं की त्यासाठी फक्त 2024ची गरज नाही आहे. दरवर्षी आपल्याला नवीन नवीन गोष्टी, दर दिवशी आपल्याला नवीन गोष्टी कळत असतात. सो बेसिकली हां, 2024मध्ये मला एवढं छान कॅरेक्टर असेल किंवा सिरियल असेल ही तर मिळालीच होती 2023लाच ॲक्च्युली. 24मध्ये तर आत्ता आहे, अजूनही काम करते, नवीन फ्रेंड्स झाले, मुंबई मध्ये राहायला आली आहे, मुंबई मला कळायला लागली हळूहळू. खूप फिरली नाही आहे मी, पण छान कळतं आहे की मुंबईत मला आता आवडायला पण लागले राहायला. छान वाटतंय. जसं की आता संचित असेल किंवा स्नेहलता असतील, शलाका असतील, या सगळ्यांसोबत राहताना एक छान वाटतं मला की घरातलं कौटुंबिक फील होतं आणि बऱ्याचदा असं घरात असल्यासारखं फील होतं मला, की असं गरज नाही पडत की अरे आता पुण्याला जायचं आहे किंवा काय. एक 2024ने या बऱ्याच गोष्टी दिल्यात, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. हां, आणि अजून खूप साऱ्या आहेत की स्वतःमध्ये पण भरपूर बदल करायचे आहेत मला, जे 2024मध्ये मला कळलं की अरे आपण इथे पण चुकतो, इथे माती खातो, हे करतो, ते करतो. सो बेसिकली हां, त्यासाठी नवीन वर्षाची गरज नाही, पण एक सुरुवात केली हळूहळू स्वतःमध्ये चेंजेस करायला.
लाईक सी, प्रत्येक वर्ष तुम्हाला काहीतरी शिकवून जातंच ऑफकोर्स. सो यावर्षी मी जरा जास्त गोष्टी शिकलो स्वतः बाबतीत, स्वतःच्या स्वभावाला घेऊन, कामाला घेऊन, काम निवडायच्या पद्धतीवरून बऱ्याच अशा गोष्टी मी ॲनालाइज केल्या की माझं कुठे कुठे चुकायचं, काय काय चुकायचं. ओव्हरऑल असा खूपच हॅपनिंग इयर नव्हता फॉर मी 2024, पण I am grateful की तो जसाही होता, कारण त्याने त्या सिच्युएशन्समध्ये पण मला खूप काही शिकवलं आणि मी आता खूपच वेगळ्या प्रकारे रेडी झालो एका वेगळ्या चॅलेंजेससाठी किंवा वेगळ्या कामासाठी. जर कदाचित हे नसतं घडलं तर मी खूप कम्फर्टेबल पण झालो असतो आणि मला मज्जा यायला लागली असती आणि मग पुढे काही मोठं चॅलेंज आलं असतं तेव्हा मला त्रास झाला असता ते हासल करायला. पण because 2024 थोडंसं माझं अप्स अँड डाऊन असं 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 होतं मेंटली, इमोशनली, त्याच्यामुळे मी आता एक खूप वेगळ्या प्रकारे क्राफ्ट आउट झालो आहे आणि मला असं वाटतं मी आता खूप छान हसल करणार आहे इथून पुढच्या वाटचालीसाठी आणि मी प्रिपेअर होतोय. काही गोष्टी अशा आहेत, मला असं वाटतं मी खूप डिसिप्लिन्ड नाही आहे, मला ते व्हायचं आहे. खूप आळस भरलं आहे अंगात, बऱ्याच गोष्टी डोक्यात आहेत पण त्या ॲक्शन्समध्ये नाही आहे, काइंड ऑफ थिंग्स. सो त्या सगळ्या गोष्टींवर काम करायचं आहे जे की मी या वर्षभरात ॲज सच करू शकलो नाही. आणि but still I have some good memories also. Of course हा शो मिळाला, खूप चांगल्या लोकांबरोबर काम करायला मिळतं आहे, चांगले डिरेक्टर्स आहेत. So I am thankful, I am grateful. Also 2-3 वर्षांपासून ना आई वडिलांबरोबर दिवाळी सेलिब्रेट करायला मिळालं नव्हतं. सो यावर्षी आई वडील आणि माझी बहीण मुंबईला आलेले आणि मुंबईत पहिल्यांदा मुंबईच्या घरी माझ्या आम्ही दिवाळी सेलिब्रेट केली. सो तो एक माझ्यासाठी खूपच हॅपनिंग आणि चांगला मुवमेंट होता, because 2-3 वर्षापासून मी घरी जात पण नव्हतो आणि दिवाळी सेलिब्रेट पण करत नव्हतो आणि यावर्षी इथे दिवाळी सेलिब्रेट केली. आता मुंबईत ऑलमोस्ट 10 वर्ष होत्यात, पण 10 वर्षात कधीच मुंबईत दिवाळी सेलिब्रेट केली नव्हती. पहिल्यांदा मुंबईत घरी आई वडील प्रॉपर पूजा अँड ऑल सगळं अशी दिवाळी सेलिब्रेट केली. सो तो एक खूपच छान आणि हॅपनिंग मुवमेंट होता माझ्यासाठी की आई वडील आणि माझी बहीण आम्ही तिघे एकत्र आहोत मग आणि मुंबईच्या घरी दिवाळी करतोय, कारण मुंबईच्या घरी याच्या घरी दिवाळी. सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या चांगल्या पण होत्या, वाईट पण होत्या. एव्हरी इयर काहीतरी शिकून जातच आणि आपण प्रिपेअर होत असतो नेक्स्ट इयरसाठी आपले एक्सपिरियन्सेस आणि जे काही झालं. So I am ready for new hustle. I am looking forward. मला 2025 चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज आणि चांगले कॅरेक्टर्स देईल आणि असंच विश करतो सगळ्यांसाठी पण, आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी पण, आपल्या सगळ्या ऑडियन्ससाठी पण. जे काही सुरू आहे आपल्या आजूबाजूला सगळं नीट व्हावं. नवीन वर्ष सगळ्यांसाठीच खूप चांगलं असावं, स्पिरिच्युअली, मेंटली, इमोशनली, फायनान्शियली, प्रत्येक पॉईंट ऑफ व्ह्यू. मालिका आता आमची फारच कमाल सुरू आहे, फारच अप्स अँड डाऊन सुरू आहेत आमच्या मालिकेमध्ये. खूपच वेगळ्या लेवलचा ड्रामा आहे, म्हणजे आम्ही खूपच कमाल लेवलचा रोमॅन्स करतोय आणि मग एकदमच कमाल लेवलचा थ्रिलर काहीतरी वेगळा ड्रामा सुरू आहे. सो असं सगळं सुरू आहे. प्लीज मालिका बघत राहा. सईचे असे वेगवेगळे लुक जर तुम्हाला बघायचे असेल, सईला वेगवेगळ्या रूपात आणि वेशात तुम्हाला बघायचं असेल तर प्लीज तुझी माझी जमली जोडी बघायला विसरू नका.
फक्त सईलाच नाही, सगळ्यांनाच.
हा म्हणजे ऑफकोर्स सगळ्यांना, ऑफकोर्स सगळ्यांना. सो तुझी माझी जमली जोडी बघायला विसरू नका, रोज रात्री 10 वाजता फक्त आपल्या Thank you.
सन मराठीवर.